गोरेगाव तालुक्यातील ग्राम मुंडीपार येथे समस्त ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि भगवान महादेवांच्या कृपेने आयोजित करण्यात आलेल्या श्री शिवमहापुराण कथेचे भक्तिमय वातावरणात भव्य उद्घाटन संपन्न झाले. सदर 7 दिवसीय धार्मिक कार्यक्रम दिनांक 30 जानेवारी 2026 ते 6 फेब्रुवारी 2026 या कालावधीत सुप्रसिद्ध कथावाचिका सौ दुर्गाश्री माई ब्रह्मानंद गिरी यांच्या मधुर आणि ओघवत्या वाणीतून सादर होत आहे. या पावन कार्यक्रमाचे उद्घाटन गोंदिया डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक गोंदियाचे संचालक दुर्गाप्रसाद ठाकरे यांच्या शुभहस्ते पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद गोंदिया अर्थ आणि बांधकाम समितीचे सभापती डॉक्टर लक्ष्मण भगत हे होते. दीप प्रज्वलक म्हणून माजी उपसभापती पंचायत समिती गोरेगाव सुरेंद्र बिसेन यांनी कार्यक्रमाची शोभा वाढविली. यावेळी सहउद्घाटक म्हणून माऊली फाउंडेशन गोंदियाचे आनंद चंद्रिकापुरे, ग्रामपंचायत मुंडीपारच्या सरपंच प्रेमलता राऊत, तसेच ग्रामपंचायत पिंडकेपारच्या सरपंच योगिता शहारे, ग्रामपंचायत सदस्या सरिता सुरजोसे, ग्रामपंचायत सदस्या आम्रपाली राऊत आणि अनेक मान्यवर गावकरी यांची प्रमुख उपस्थिती होती. उद्घाटन सोहळा भक्तिपूर्ण वातावरणात पार पडताच संपूर्ण परिसर हर हर महादेवच्या जयघोषाने दुमदुमून गेला. उद्घाटन प्रसंगी मार्गदर्शन करताना माजी उपसभापती पंचायत समिती गोरेगाव सुरेंद्र बिसेन यांनी शिवमहापुराण कथेचे धार्मिक, आध्यात्मिक आणि सामाजिक महत्त्व सविस्तरपणे विशद केले. शिवमहापुराणामधून भगवान शंकरांचे तत्त्वज्ञान, भक्ती, वैराग्य, संयम आणि मानवतेचा उदात्त संदेश मिळतो. अशा पवित्र कथेचे सातत्याने श्रवण केल्यास मानवी जीवनात सकारात्मक परिवर्तन घडून येते, असे त्यांनी आपल्या मनोगतात सांगितले. कथावाचिका दुर्गाश्री माई ब्रह्मानंद गिरी यांच्या मधुर वाणीतून साकार होणारी ही शिवमहापुराण कथा भाविकांना आध्यात्मिक आणि आत्मिक समाधान, आनंद देणारी ठरणार असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. या कथेसाठी परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहत असून भक्तिमय वातावरण अनुभवत आहेत. तरी श्री शिव महापुराण कथेचे सातही दिवस नियमित श्रवण करण्यासाठी परिसरातील आणि तालुक्यातील सर्व भाविक भक्तांनी कुटुंबासह मोठ्या संख्येने उपस्थित राहून या पवित्र पर्वणीचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजक आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे.